बदलापूरकरांनो, या मराठी मुलाला तुम्ही सर्वच ओळखत असाल. अतिक्रमणमध्ये स्वतःचा मोमोजचा गाडा गमावल्यानंतर याचा जो आक्रोश आहे बदलापूरमधल्या प्रत्येक घराघरामध्ये पोहोचला आणि बदलापूरमधील प्रत्येक घरामधून मदतीचे हात समोर आले. खरंच यालाच बोलतात मानवता. परंतु त्यातूनच जर आपण बघितलं तर एक संघर्षाची कथा कुठेतरी समोर आली आणि आज हाच आहे तो ज्याचा आपण व्हिडिओ बघत आहात. अतिक्रमणमध्ये त्यांचा एक मोमोजचा गाडा होता आणि तो गाडा कुठेतरी त्यांनी गमावला आणि आज जर आपण बघितलं तर आज त्यांनी स्वतःचा इथे व्यवसाय पुन्हा एकदा सुरू केलेला आहे, डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर या नावाने. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी जे आहेत यांच्या हाताचे जे मोमोज आहेत जे होममेड असतात ते तुम्हा सर्वांना आता खाण्यासाठी मिळणार आहेत. तर आपण प्रत्यक्षरित्या पहिले त्याचं खूप असं कौतुक करूया आपले बदलापूरच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. खरंच असं बोलतात ना की जीवनामध्ये काही प्रसंग असे घडून जातात जे आपल्याला भरपूर काही शिकवून जातात आणि जे होतं चांगल्यासाठीच होतं. त्याचे दहावीचे एक्झाम होते आणि त्यावेळेला बदलापूरमध्ये अतिक्रमण सुरू होतं. अतिक्रमणामध्ये जी मेहनतीचा जो गाडा होता, कष्टाने जो गाडा उभारला होता, गाडा घेतलेला होता, तर ती जी गाडी होती मोमोजची, मोमोज कॉर्नर, तर ते कुठेतरी अतिक्रमणमध्ये तोडण्यात आलं आणि त्यानंतर अक्षरशः खचून गेला होता. आणि याचा जो आक्रोशचा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बदलापूरमध्ये आपले बदलापूरच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. अक्षरशः प्रत्येक घरामधून त्याला मदतीचे हात येत होते की आम्ही याच्यासाठी काही करू शकतो का, काय मदत करू शकतो. पण आज जर बघितलं तर त्यांनी स्वतःच्या त्याच्या हिमतीवरती वडिलांच्या सपोर्टनी इथे पुन्हा एक नवीन गाडा जो आहे सुरू केलेला आहे. सर्वप्रथम तुझे खूप खूप कौतुक करतो आम्ही. तर कसं जी परिस्थिती आहे त्याला तू कसं मात केलंस?
म्हणजे आम्हाला कोणी सपोर्ट करणारं नव्हतं, पण काय काय जण म्हणली सपोर्ट आले आमच्याकडे. पण मा त्या दिवशी म्हणजे पेपरचा अभ्यास चालू होता माझ्या आणि हे अचानक इकडे घडलं आणि मी धावत आलो माझ्या वडीलसोबत. पण बघ, आम्ही गाडी पूर्ण आत टाकलेली तरी या मान लोकांनी बाहेर काढून घे काढून घेऊन तोडली.
थोडं मोठं हा,
त्यावेळी पूर्ण रडायला लागलो, कारण की काय सुचत नव्हतं पुढे काय करायचं. मग अभ्या म्हणजे अभ्यासाचं लक्ष लागत नव्हतं, डोक्यातून सर्व विचार गेला. मग माझे क्लासवाल्यांनी पण मला सपोर्ट केला की म्हणजे माझे क्लासचे सर वगैरे धावत आले, त्यांनी इकडे मदत म्हणजे ते बोलले की तू अभ्यासाकडे लक्ष दे, हे सर्व आता म्हणजे विचार करू नको जास्त, आम्ही मदत करू. त्या लोकांमुळे म्हणजे घरचे पण मला बोलले की तू आता अभ्यासाकडे लक्ष दे आणि त्यात मी अभ्यास करायला लागलो आणि इथे जरा कमीच लक्ष दिलं.
नंतर आम्ही म्हणजे नवीन चालू
आम्ही नंतर हे नवीन चालू केलं नंतर आणि इथे आयुष कदम.
तुझं नाव काय आहे? आयुष ना?
हां,
तर आयुष, म्हणजे त्यावेळेला तुला असं वाटलं होतं की, की पुन्हा एक नवीन सुरुवात कधी होऊच शकणार नाही, जेवढं काही वडिलांनी कमवलं होतं तेवढं सगळं अतिक्रमणमध्ये हे झालं, तर तुला कधी असं वाटलं होतं का की तू त्या दुःखातून कधीतरी उभा राहू शकतोस असं?
म्हणजे जर माझे पप्पा सोबत आहेत तर मला हे वाटलं होतं की कारण की पप्पा म्हणजे माझ्या वडिलांनी मला हे सर्व शिकवलं. आम्हाला पहिले काहीच येत नव्हतं, पण परिस्थितीमुळे माणूस शिकून उठतो तसं शिकलो आणि परत आम्ही उभारलो. कारण की वाटलं नव्हतं, म्हणजे एवढं होईल ते वाटलं नव्हतं, पण नवीन सुरुवात केली आणि आता इकडे चालू केलं. तर प्लीज बदलापूरकरांनो मला सपोर्ट करा, या इकडे.
तर ज्या वेळेला खरं मदतीची गरज होती त्यावेळेला असंख्य असे हात पुढे आले मदतीचे, परंतु त्यावेळेला यांनी कुठलीही मदत घेतली नाही आणि स्वतः जो आहे स्वाभिमान गमावला नाही. इथे येऊन जर आपण बघितलं सर, कसं सिद्ध केलं स्वतःला, कशा अडचणी आल्या त्यावेळेला, कशी मात केली?
अड अडचणी तर भरपूर आल्या. गाडा तुटल्यानंतर आम्ही पुढे खचून गेलो होतो, पण आम्ही न खचता परत उठलो आणि आम्हाला मेन म्हणजे आपले बदलापूरकरांनी भरपूर सपोर्ट केला. सपोर्ट केला ह्यासाठी की याचा व्हिडिओ पूर्ण व्हायरल झाला होता. त्यांनी सांगितलं की तुम्ही परत म्हणजे बदलापूरकरांना समोर या, मुलाला तुम्ही सपोर्ट करा. पण आम्ही त्यावेळेला आम्ही कुणाचा सपोर्ट किंवा काही न घेता आम्हाला परत काहीतरी बदलापूरकरांना करून दाखवायचं होतं. परत आम्हाला बदलापूरकरांना तिथीच टेस्ट, तोच सगळा फीडबॅक, लोकांनी आम्हाला फीडबॅक पण दिला होता की वा तुमचे छान मोमोज आहेत. आम्ही सहा महिन्यामध्ये जे बदलापूरकरांनी आम्हाला जे प्रेम दिलं ते प्रेम तुम्ही आता मला परत द्यावं, ती टेस्ट मी तुम्हाला परत द्यावी. बस फक्त तुम्ही मला डेलिशियसला इथे या आणि हे करा. पहिली गोष्ट, आम्ही तुम्हाला जे देतो ते होममेड देतो. काही लोक होममेड म्हणून पॅकेट फूड विकतायत, ते चुकीचं आहे. तसं आम्ही चुकी करत नाही आहे. तुम्ही या, चेक करा, माझा नंबर असेल तर नंबरवर फोन करा की आम्ही तुम्हाला आमचं आउटलेट कुठं आमचं बनतं ते आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की आमचं होममेड आहे का फ्रोझन आहे. तर आम्ही ते इव्हन की आम्ही ते फ्रोझन म्हणून लिहिलेलं पण आहे की नो फ्रोझन. आपल्याकडे फ्रोझनचं काही वस्तू नाही आहे, पण काही लोक मार्केटमध्ये फ्रोझन विकलं जातं आणि सांगितलं जातं की होममेड आहे. पण मी आव्हान करतो की आमचं टोटल आम्ही फॅमिली मिळून सकाळपासून संध्याकाळपासून कटिंग, चॉपिंग, सगळं स्टफिंग, चटणीसुद्धा होममेड आहे. स्वतः मी कुठलाही कारागीर नाही आहे, स्वतः सगळं मी आणि मी आणि मी आणि माझी फॅमिली आणि माझा मुलगा आम्ही मिळून सगळं मॅनेज करतो. त्यामुळे बदलापूरकरांना एकच आव्हान करतो की फ्रोझन फूड खाऊ नका, होममेड आहे, होममेड का तुम्ही या. इव्हन आपल्याकडे टेस्ट पण आहे, होममेड आहे आणि प्लस पॉईंट एकच की आपल्याकडे प्राईससुद्धा कमी आहे. तर तुम्ही याल तर तुम्हाला दिसेल, तुम्हाला कळेल. तुम्ही या, फक्त सांगावा की आपल्याकडे पॅकेट फोडलं जात नाही मोमोजचं. आपल्याकडे मोमोज हे फक्त डब्यातून घरून गरम गरम येलं जातं. दुपारी दोन अडीचला स्टार्ट होतं, ते संध्याकाळी इकडे आम्ही लोकांना खिलवायला चालू करतो आणि ते सगळं गरम आणि फ्रेश आणि हायजीन असतं. फक्त एकच लक्षात घ्या की बदलापूरकरांनो, की जो तुम्ही मला व्हीजी होंडाच्या समोर जो सपोर्ट केला की कमी वेळामध्ये जो जास्त सपोर्ट केला, त्याच्यानंतर मी मध्ये थांबलो होतो ताकी मला कुणाचा सपोर्ट नको होता, मला स्वतः उभं राहायचं होतं. मी आता हा गाळा घेतलेला आहे.
आणि गाड्यामध्ये मी स्वतः चालू केलेलं आहे. तर परत मला आता उभं राहायची संधी तुम्ही दिली आणि परत द्या संधी मला, मी उभं राहून मी जोमाने तुमची सेवा करायला तयार आहे. आणि फक्त होममेड आणि होममेडच तुम्हाला मी केलं केलं होतं. एकशे एक टक्का अगदी छातीत ठोकपणे सांगू शकतो की हे होममेडच आहे, आपलं फ्रोझन फूड नाही आहे. म्हणून बदलापूरकरांना सांगतो की तुम्ही या, तुमच्या मुलांना आणा आणि इतर ठिकाणचं फ्रोझन फूड तुम्ही त्यांना खाया घालू नका. फ्रोझनचे काय बेनिफिट आहेत, बॅड बॅड काय आहे ते तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही सुदान नागरिक आहात. फक्त की मला सपोर्ट करा, ह्यासाठी ह्यासाठी सपोर्ट करा की आम्ही दोघं, मी आणि माझा मुलगा मिळून दोघांनी मी मॅनेज करतोय. बस, आपल्याकडे कोणी कारागीर नाही आहे, कोणी नाही, आम्ही दोघंच मॅनेजमेंट आहे. आपलं होममेड आहे. परत परत सांगतो की आपलं होममेड आहे, नो फ्रोझन, ओनली होममेड.
तर बदलापूरकरांनो, आपला एक मराठी पाऊल पुढे पडतं आहे. एका मराठी माणसाने भरपूर अशा संघर्षामधून जो आहे पुन्हा त्यांचा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. तर याच मराठी माणसाला आपण सगळ्यांनी भरभरून असा साथ दिली पाहिजे. पुन्हा एकदा आपण उभे राहिले पाहिजे त्यांच्यासोबत.
मला मला एकच अजून एक बदलापूरकरांना आव्हान करायचं आहे की माझे वांगणीचे कस्टमर, माझे अंबरनाथचे कस्टमर आणि माझे बदलापूर वेस्टचे कस्टमर, जवळचे माझे कस्टमर ते येतातच, तर कुणाला माहिती असेल नसेल तरी तुम्हाला मी सांगतो की मी नवीन आता स्टार्ट केलेलं आहे.
बरोबर
तुम्ही मला एवढा फीडबॅक दिला की दादा वा छान मोमोज तुमचे, आमचे हे कधी मोमोज खात नव्हते, पण बघा मी मोमोज हे खायला चालू केलं.
बरोबर,
आम्ही कधी दादरला असताना खाल्लेले, इथे आलं की आम्हाला खूप आवडलं. बघा आमचे ही कधी मोमोज खात नव्हती, आम्हाला तिथं आल्यानंतर आम्हाला मोमोजची खरी चव कळाली. तुमचे मोमोज आता बेस्ट आहेत. असाच फीडबॅक तुम्ही मला सहा महिन्यात जे तुम्ही मला उचललं, असंच मला सपोर्ट प्रेम तुमचं मला द्या. बाकी मला काही नको आहे. मला मदत आपले बदलापूरकरांचा मी सुद्धा आभारी आहे, कारण की त्यांनी सुद्धा माझ्या माझ्या मुलाचा पूर्ण व्हिडिओ व्हायरल केला, चांगल्या लोकांना आव्हान केलं की या मुलासाठी काहीतरी मदत करा, मुलासाठी मदत करा. मी त्या त्यामध्ये आपल्या बदलापूरचे मी आभार मानतो, कारण की त्यांनी सुद्धा मला माझ्या मुलाचं हे मॅनेज केलं.
हरकत नाही, हरकत
म्हणून आता फक्त एकच आव्हान आहे की सगळ्या माझ्या गिरायकांनी मला जे सपोर्ट केला सहा महिन्यामध्ये, जे मला त्यांनी मला प्रेम दिलं, असं प्रेम परत मला द्या.
नाही.
बस त्या प्रेमापोटी मी अजून मला तुमची सेवा करायची संधी द्या मला. मी अजून जोमाने हायजीन, होममेड आणि हे प्राईस खूप कमी. तुम्ही या आणि चेक करा प्राईस, इतर ठिकाणी खा तुम्ही बिंदास, माझ्याकडे येऊन प्राईस चेक करा. तुम्हाला जर वाटलं की वीस ते तीस चाळीस रुपयेपेक्षा माझ्याकडे प्राईस कमी आहे. आणि का असतात, आम्ही होममेड, आम्ही स्वतः मेहनत स्वतः मेहनत करतो म्हणून आम्हाला ते परवडतं.
बरोबर बरोबर.
आपलं काही पॅकेट फूड आणत नाहीये, पॅकेट फूड महाग असतं. आम्ही स्टार्टिंगला चालू केलेलं, आम्हाला ते नाही आवडलं. लोकांना आम्ही काय काय खिलवतोय, विष खिलवतोय. फ्रोझन म्हणजे विष खिलवतोय, आम्हाला विष लोकांना नाही खिलवायचं आहे. आम्ही धंदा कमी करू पण लोकांना होममेड आणि चांगलं घरचं हायजीन देऊ. आणि कसं आहे की आम्ही जे घरी बनवतो ते लोकांना देतो. आणि हे लोकांचा फीडबॅक आहे. मला मला लोकांनी फीडबॅक दिलेला आहे की दादा तुझे मोमोज बेस्ट, दादा तुझे मोमोज बेस्ट. सहा महिन्यात बेस्ट बेस्ट हे कानावरती भरपूर वेळ पडलं.
बस तोच एक जोश मला तुम्ही दिला, असा परत जोश द्या आणि परत मला उभी राहण्याची संधी द्या.
अ, खरंच असं वाटतं की बदलापूरकर तुम्हाला बघून पुन्हा एकदा खुश होतील आता की दादांचा गाडा परत एकदा चालू झालेला आहे, दुकान परत एकदा सुरू झालेलं आहे असं म्हटलं.
आणि त्याबद्दल तुम्हाला आपल्या बदलापूरला पण एकदम thanks आहे की तुम्ही बी खूप
नक्कीच नक्कीच दादा, हरकत नाही, आम्ही आमचं कर्तव्यच करतो आहे. अ, हरकत नाही, आपण एकदा लोकेशन दाखवूया सगळ्या दर्शकांना आणि पुन्हा एकदा तुमच्याकडे वळूया.
चालेल, एक लोकेशन चालेल.
तर बदलापूर अ, ईस्टला आपण सध्या आहोत, पूर्व विभागामध्ये आपण आहोत आता. ही आहे आपलं चैतन्य संकुलची जी कमान आहे, त्या चैतन्य संकुलच्या कमानीच्या अगदी समोर जे आहे सद्गुरू मोटरच्या या साईडला जर आपण बघितलं तर आपलं ओपन झालेलं आहे ते म्हणजे डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर. तर इथे तुम्ही नक्कीच या. आणि जसा तुम्ही विजय होंडाच्या शोरूमच्या समोर जे आपला गाडा होता दादांचा, त्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला, सपोर्ट केला, तसाच सपोर्ट तुम्ही इथे सुद्धा करा. कारण आताच आपल्या दादांनी सांगितलंय आपलं एक मराठी पाऊल आहे जे तुम्हाला जे होममेड मोमोज आहे ते देण्याचं कार्य करत आहे, तिथे ते देत आहेत तुम्हाला, होममेड बनवत आहेत. त्याला तुम्ही व्हिडिओ सुद्धा दाखवले ना आपल्याला, तुम्ही घरी बनवतात असं, तर तेही बघूया.
हा, मी व्हिडिओ आहे का ना व्हिडिओ माझ्याकडे.
कारण सध्या आजकालच्या केमिकलच्या दुनियेमध्ये आपण केमिकल आपल्याला नाही खायचंय, आपल्याला होममेड बनवलेल्या ज्या वस्तू आहेत, आपला टाइम सेव्ह व्हायला पाहिजे, त्याचबरोबर चांगलं काहीतरी आपण खायला पाहिजे. तर मोमोज खायचे असतील तर मग या इथे आपण लवकरच आता प्राइसिंगही बघूया. हा बघा, तुम्ही बघू शकता.
हे आपले होममेड आहे, घरी बनवलेलं आहे, आम्ही घरी बनवतो, सगळं मेकिंग घरी आहे. नंबर दे पाहिजे नंबर या इथे नंबर घ्या, तुम्ही कधीही एनी टाईम तुम्ही घरी येऊ शकता आणि बघू शकता की आपलं होममेड बनते का नाही बनते.
हा हा
प्लीज म्हणजे तुम्ही या, कधीही मला कधीही आव्हान करा की दादा चल दाखव की होममेड आहे का नाही आहे, ते आपण आपण होममेड आपण सिद्ध करू शकतो आपण.
तर काही कस्टमर आहेत तिथे, आपण आधी त्यांचे फीडबॅक घेऊया आणि नंतर मग आपण जे ऑफर्स आहेत किंवा जे प्राइस आहे मोमोची ते सगळं बघूया आपण.
प्राईज आहे ते, हा ते आणि आणि हा आणि एक आधी एक सांगायचं आहे की तुमच्या माझ्याकडे तुम्हाला कुरकुरे मोमोज जे तुम्हाला आवडतात, जे बदलापूरकडे मला सांगितलं की दादा तुमचे कुरकुरे मोमोज बेस्ट आहेत, ते आपल्याकडे तसेच आहेत, कुरकुरे आहेत.
हा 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 बदलापूरकरांना.
आणि मी आता एक नवीन ग्रिल मोमोज चालू करतोय, grill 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 momos grill momos चालू करतोय की ते ग्रिल मोमोज आहेत ते बेस्ट आहेत, ते तुम्ही येऊन ट्राय करा.
हा हा कोणते momo? Grill momos.
आणि जे पहिले आपले मोमोज होते ते सगळं तसंच आहे की जे तुम तुम्ही जे मला सांगितलं की दादा की हे छान आहे, हे छान आहे, हे छान आहे, बस तसाच परत सपोर्ट करा, बाकी काहीच नाही.
हा हा
आता मी नवीन ठिकाणी गाळा घेतला आहे, फक्त या त्या आपल्या जुन्या गाडीपासून थोडं पुढे आहे, पुढे या आणि मला सपोर्ट करा, बाकी काही नाही आहे.
हा हा हा
दुसरं हेच आहे की तुम्ही मला होममेडला सपोर्ट करा.
तर बदलापूरकरांनो, तुम्ही सुद्धा नक्कीच या इथे. आपण लोकेशन आताच सांगितलेले आहे, बदलापूर पूर्व विभागामध्ये आहोत आपण आता. आणि आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो, ज्या दादांचा जे स्नॅक्स कॉर्नर होता, आपला मोमोजचा गाडा जो होता तो अतिक्रमणमध्ये तुटला होता, परंतु जे होतं चांगल्यासाठी होतं. पुन्हा एकदा त्यांनी नव्याने चांगली सुरुवात केलेली आहे तुमच्या सर्वांसाठी. छान अशी इथे जे आहे तुम्हाला आता छान छान मोमोज वगैरे खायला मिळणार आहे, ते सुद्धा घरी बनवलेले मोमोज. तर आपण आता एक कस्टमर आहे तिथे, त्यांच्याची फीडबॅक घेऊया आपण, ते काय बोलतात बघूया.
वा, छान. दादा काय बोलाल, कसा फीडबॅक असणार आहे, कसं काय बोलाल?
मी एकच म्हणेन की खरं मैत्रीचं ठिकाण म्हणजे डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर आणि ह्यांची स्पेशल स्पेशालिटी म्हणजे होममेड मोमोज.
कधीपासून येतात आपण इथे मोमोज खाण्यासाठी?
असं तर आधी जुन्या गाडीपासून येतो, जेव्हा जुनी गाडी होती, पण सध्या आता नवीन चालू होतं तेव्हा पण येतो.
अरे वा, तेव्हा पण येतात.
आम्हाला इकडचे मोमोज आणि फ्राईज खूप आवडतात.
छान. आता काय बोलाल?
हा, जे हे बोलले तेच एकदम सेम.
मैत्रीचं ठिकाण
हा, एकदम.
जे काय आपण केमिकल वगैरे न खाता होममेड बनवलेले मोमोज खात.
होममेड एक्झॅक्टली, ठीक, जे आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे,
एक्झॅक्ट.
हा,
ठीक. आणि कुरकुरे मोमोज ही इकडची स्पेशालिटी आहे.
तुम्हाला काय आवडतं?
नाही, मी ऍक्च्युली ना यांच्यासोबत आज पहिल्यांदा आलोय. हे मला बोलले की इथे हा आपण जाऊया आणि खाऊन बघूया, कारण मी इथे नाही, मी अंबरनाथला राहतो.
हो का? ओके, अंबरनाथला. छान, तुम्हाला आज खायला मिळणार इथले छान मोमोज.
हा हा.
तर आपण बघत आहात की म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती आहे ते सगळेच इथे येतात, पण जर आता माहिती नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे आपला फॉरवर्ड करा. पुन्हा एकदा आपण जो व्हिडिओ आहे तो बघूया. तर हे बघा, ह्याच मुलाचा तो संघर्ष आहे जो आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी जो आहे आपण बघितला होता. तर याचाच एक जो नवीन संघर्ष आहे आपल्याला इथे दिसतो आहे आणि त्या संघर्षामधून कुठेतरी एक नवीन कहाणी निर्माण झालेली आहे आणि त्यांनी एक छान असं दुकान त्यांचं इथे सुरू केलेलं आहे. आता आपण प्राइस बघूया आणि कुठले मोमोज आहेत ते बघूया. दादा कसा फीडबॅक असणार आहे, काय बोलाल?
चांगलं आहे, एकदम खूप छान आहे.
होममेड आहेत खरंच?
Homemade, homemade.
Homemade आहेत. छान. जुने कस्टमर आहात, नवीन आहात?
नमस्कार. आम्ही खूप जुने, दादांची जो पण तिथे जेव्हा गाडी होती तेव्हापासून आम्ही तिथेच होतो.
हा हा,
ती गाडी तुटल्यानंतर आम्ही दादांना शोधत होतो, तर नेमके गेले कुठे दादा.
दादा कुठे गेले?
तर दादाने दुकान टाकलं, खूप आनंद झाला.
बरोबर
आणि मी स्वतः पर्सनली इथे खूप दिवसापासून येतोय, माझा मित्रपरिवार येतोय आणि त्यात हे जे मोमोज आहेत हे त्यांचे स्वतःचे होममेड आहेत, त्यामुळे याच्याने कुठला त्रासही नाही आहे.
बरोबर, हा
आधी इतक्या दिवस खातोय तर काही त्रास नाही झाला आहे. तरी मी बदलापूरकरांना पण विनंती करेल की आपल्या एका मराठी माणसाला तुम्ही नक्की सपोर्ट करा.
सपोर्ट, बरोबर.
धन्यवाद.
तर अगदी छान बोललेले आहे दादा. खरंच मराठी माणसाला खूप खूप सपोर्ट करा. कमीत कमी आजचा हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जर तुमचेही कोणी मोमोज प्रेमी असतील जे आधी दादाकडे नक्कीच येत होते, त्यांना माहित नाही की आता दादांचा गाडा कुठे आहे, तर इथेच आहे, ते म्हणजे चैतन्य संकुलच्या अगदी समोर बदलापूर पूर्व विभागामध्ये. तर मग तुम्ही पण या आणि इथले मोमोज नक्की टेस्ट करा. आपण तिथे एकदा नजर टाकूया याच्यावरती. बघा इथे प्राइसिंग जे आहेत मोमोजच्या वगैरे ते आपण बघूया.
इतर इतर बदलापूरपेक्षा इतर बदलापूरकर म्हणजे इतर प्राईसपेक्षा आपले प्राईस रिजनेबल प्राईस आहेत.
हा,
तुम्ही याल तर तुम्हाला ते शंभर टक्के ते कळेल की प्राईस कमी आहेत का जास्त आहे. आपण टायमिंग आपला आहे की चार वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत टायमिंग आहे.
आपला टायमिंग कसा असतो दादा?
आणि त्याच्या अगोदर जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही फोन करून ऑर्डर पण करू शकता. आम्ही घरपोच पण पोचवू देऊ शकतो. तुमचं काय पार्टी असेल किंवा काय असेल तर ते सगळं आम्ही मॅनेज करू शकतो.
खरं अभिमान वाटतो याचा की आजकालची जी मुलं आहेत, म्हणजे सगळीच मुलं तशी नसतात, परंतु काही मुलं म्हणजे आपल्या आई वडिलांच्या कष्टाला समजून घेत नाही, परंतु त्याच वयात जर बघितलं तर आयुष एक खूप छान छान असं कार्य करतो आहे. त्याच्या वडिलांसोबत तो आता आहे आणि त्यालाच तुमच्या सपोर्टची आता खरी गरज आहे बदलापूरकरांनो. त्यावेळेला सुद्धा भरपूर मदतीचे हात पुढे आले, परंतु आता खरंच या इथे आणि नक्कीच इथले मोमोज टेस्ट करा. हीच खरं तर तुमची सपोर्ट असणार आहे. जर आपण टेस्ट, सगळ्यात फेमस काय बोलणार आपण?
तो आठवीपासून करतोय हे हे सगळं करतोय तो आठवीपासून करतोय.
आठवी पासून करतोय.
आम्ही बदलापूर स्टेशनला होतो, तिकडे फ्रँकी सँडविच होतं, तिकडे बी बदलापूर कोरोना भरपूर सपोर्ट त्यांनी मला केला.
हा हा बरोबर
दोन तीन वर्ष आम्ही तिथे होतो विक्रांत टॉय शॉपच्या समोर कोपऱ्यावरती. तिथे सुद्धा आम्ही भरपूर आम्हाला लोकांनी प्रेम दिलं, माया दिली. तीच प्रेम माया तिथली लोक आमच्याकडे इथे या गाड्यावरती यायला लागले विजय होंडाच्या समोर. मग त्यांनी तेच प्रेम मला तिथे दिलं.
बरोबर,
तिथे तुटल्यानंतर काही लोक म्हणतात, दादा शोधतोय कुठे आहे काय आहे, तर हा कुठे गेले दादा.
कुठे गेले, बरोबर आहे.
पण आता मी इथे आलेलो आहे आणि आम्ही बदलापूरकर आपले बदलापूरच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतोय की प्लीज प्लीज फ्रोझन फूड खाऊ नका. त्यात तुम्हाला फ्रोझनचे काही नुसके माहिती असतील तर तुम्ही होममेड खायला या आणि मला सपोर्ट करा, बस, बाकी काही नाही. आणि त्यात ह्याबद्दल आपले बदलापूरचे मी खूप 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 आभारी आहे तुमचे.
हरकत हरकत नाही. तर खरं तर दादा आपले बदलापूरचे आभार वारंवार यासाठी व्यक्त करतायत, कारण आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून त्यावेळेला परिस्थिती खूप गंभीर होती, तरी सुद्धा आपले बदलापूरने जे आहे वेळोवेळी दखल घेतली आणि जे व्हिडिओज आहे तो आपण पोस्ट केला होता आणि त्याच व्हिडिओला बदलापूरकरांनी एवढा प्रतिसाद दिला एवढा प्रतिसाद दिला की प्रत्येकाने तो व्हिडिओ फॉरवर्ड देखील केला. मदती मदतीसाठी सुद्धा भरपूर जणांनी मेसेजेस केले. तर त्याचमुळे जर आपण बघितलं आज इथे तर पुन्हा एकदा तुम्ही सपोर्ट करा अशीच विनंती करूया. काय बोलशील आयुष बदलापूरकरांना?
सांग, होममेड आहे,
आम्ही त्यावेळेस तुझा आक्रोश बघितला, आता तुझा हसरा चेहरा बघून नक्कीच बदलापूरकरांच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आनंद होणार आहे त्यांना सुद्धा.
होममेड आहे.
काय बोलशील?
या, मी बोलतो की या इकडे आपल्याकडे सर्व फ्रेश बनतं, हायजेनिक वगैरे, सर्व होममेड स्वतः घरी पप्पा आणि मम्मी बनवतात.
हा
मी इकडे येऊन हे करतो आणि त्याच्यामुळेच माझे शिक्षण पूर्ण ह्याच्यावरती.
छान,
आता पुढचं या आणि मदत करा मला फक्त एवढंच.
नक्कीच. तर तुम्ही पण या आणि भरभरून असा सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला. आपला मराठी मुलगा कुठेतरी एका क्षेत्रामध्ये पुढे जातो आहे तर त्याला पुढे नेण्याचं काम सुद्धा आपलंच आहे. त्याचा जो पुढचा शिक्षणाचा खर्च म्हणा किंवा त्याचं जे पुढचं शिक्षण म्हणा ते आता इथूनच चालणार आहे याच्यावर.
हा इकडूनच आहे. आणि तो तो आता काय की आठवीपासून तो करतोय, तो आता दहावीला आहे.
बरोबर.
बस, बाकी काय की तो माझ्याबरोबर तो स्वतः कटिंग चॉपिंग सकाळपासून संध्याकाळ माझ्याबरोबरच असतो.
हम्म
आणि पहिली गोष्ट, आताच्या युगामध्ये अशी मुलं भेटणं नाही भेटत.
कठीण आहे, बरोबर आहे.
मोबाईल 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 मोबाईल, पण तो त्याच्याकडे मोबाईल त्याच्या लांब असतो, त्याच्या कटिंग आणि चॉपिंग कटिंग आणि चॉपिंगच असतं त्याच्याकडे. आणि इथे माझ्याबरोबर उभं राहणं, कधी कोणी नसलं तर आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या ह्या क्षेत्रामध्ये हेच देतो आणि लोकांना सेवा देण्याचं, चांगलं देण्याचं आम्ही पूर्ण विचार करतो. आता परत लोकांना सांगतो की अजून एक वेळ सांगतो की आपलं होममेड आहे, प्लीज जसा तुम्ही मला तिथे सपोर्ट केला तसा परत इथे सपोर्ट करा, बाकी काही नाही. आणि माझे वांगणीचे कस्टमर, माझे परत अजून एक सांगतो की वेस्टचे कस्टमर आहे, अंबरनाथचे काही माझे खास कस्टमर आहेत आणि माझे हे जवळचे सगळे माझे कस्टमर की ज्यांनी मला चार ते सहा महिन्यामध्ये दादा तू खूप बेस्ट आहे, तुझी चव खूप छान आहे, हां खूप छान आहे, तुझं चटणी खूप आव- आता चटणीसाठी लोक वेडे आहेत, दादा ती चटणी एक्स्ट्रा एक्स्ट्रा चटणी, तर बिंदास तुम्ही या, मी तुमच्या सेवेसाठी तयार आहे.
बरोबर. देणार देणार तुम्हाला परत एकदा फीडबॅक नक्कीच भेटणार. छान छान.
परत मला तुम्ही द्या.
टायमिंग कसा असणार आपल्याला जरा एकदा परत?
टायमिंग काय करा की चार वाजल्यापासून ते संध्याकाळी रात्री रात्री बारापर्यंत असेल टायमिंग आहे. आणि त्याच्या जर व्यतिरिक्त तुम्हाला सकाळचं काय असेल किंवा एखादं पार्टीज असेल तर मी तुम्हाला होम डिलिव्हरी पण करू शकतो.
छान. तर हा लाईव्ह संपल्याच्या नंतर भरभरून अशा कमेंट करा. आपण पुढील वाटचालीसाठी आयुषला खूप खूप शुभेच्छा देऊया, कारण खूप मोठ्या संघर्ष संघर्षामधून त्याने जे आहे हे त्याचं जे नवीन विश्व आहे ते सुरुवात केलेली आहे, नवीन जी सुरुवात ते करत आहे वाटचालीसाठी, तर त्याला खरंच सगळ्यांनी शुभेच्छा द्या. आणि एकदा सॅटर्डे किंवा संडे असू द्या, इथे नक्कीच या आणि या मोमोचा जो आहे आस्वाद घ्या. आता इथे बघूया आपण थोडंफार, आपण कुरकुरेज मोमोज वगैरे डिशेस बघूया आपण. हा लोकेशन सांगू परत, त्या साईडला घ्या. चैतन्य संकुल, चैतन्य संकुलच्या जवळ आहोत आपण आता. चैतन्य संकुलच्या अगदी समोर आल्यावरतीच आपलं जे आहे ते आपल्याला मिळणार आहे डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर. तर डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर जे आहे हेच आहे आपल्या आयुषचं जे नवीन मोमोज कॉर्नर आहे ते. तर मग तुम्ही पण या इथे आणि त्याला भरपूर अजून असा सपोर्ट करा. आता तिथे जर आपण बघितलं तर प्रोसेस जी आहे ती सुरू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे होममेड आहे तिथले मोमोज, त्यामुळे छान आहेत हेल्थसाठी. बोला मॅडम आपल्यासोबत.
नाही, आम्ही येतो कधीतरी.
हा हा ख कसं आहे टेस्ट वगैरे?
हा, छान असतात वगैरे हो. टेस्ट खूप छान आहे. आम्ही म्हणजे आमच्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये वगैरे राहतात क्युविंगमध्ये.
छान.
हो हो, माझं इथे सकाळी स्टॉल पण आहे, नाश्त्याचं लावते.
लहान मुलांना कसं आहे खायला?
हो, छान आहे, छान आहे, एकदम मस्त आहे.
छान आहेत ना?
हा, छान आहे.
ओके, तर थांबूया आपण इथे आता. आणि जर तुम्ही बघितलं तर होममेडच आहे ते, काही जे त्यांनी जसं की पहिले सांगितलं की सगळं काही जे आहे आम्ही होममेड बनवतो, त्यांनी दाखवलं सुद्धा आपल्याला. तर आपण लाईव्ह संपल्याच्या नंतर लवकरच जो आहे नंबर सुद्धा ऍड करूया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मग काय बदलापूरकरांनो, तुम्ही सुद्धा आपल्या आयुषला सपोर्ट करणार ना पुढील वाटचालीसाठी? नक्कीच करा, केलाच पाहिजे. एक मराठी पाऊल पुढे पडतंय तर त्या मराठी पाऊलला सपोर्ट करण्याचं काम, साथ देण्याचं काम सगळेच बदलापूरकर नक्की करतील. आणि हो, व्हिडिओ बघून आला तर कमेंट नक्कीच करा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भरपूर असे प्रसंग येतात जे आपण सामोरे जाऊ शकत नाही अशा प्रसंगांना, परंतु घाबरू नका, आपले बदलापूर नेहमी तुमच्या सोबत आहे. तुमच्यासोबत काही प्रसंग घडला, तुम्हाला वाटत असेल तुमच्यासोबत कोणी नाही, पण आपले बदलापूर आहे. नक्कीच आम्ही कधी तुमची मदत करू शकलो तर आम्ही खरंच स्वतःला भाग्यवानच समजू आणि आमचं कर्तव्य आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे जर तुम्ही कधी अडचणीत असाल, तुम्हाला काही वाटलं तर आमचाही क्रमांक नक्कीच लक्षात असू द्या आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्ही आम्हाला सुद्धा नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.
फक्त एक दक्षता घ्या, कॉन्टॅक्ट करत असताना आपले बदलापूरचा जो नंबर आहे आपले बदलापूरच्या वृत्तवाहिनीवरती प्रदर्शित होत असतो, तर तिथूनच तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपले व्हॉट्सअप नंबर आहेत ते सुद्धा तुम्ही आपले बदलापूरच्या पेजवरती तुम्हाला दिसतील. तिथून तुम्ही इन्स्टा झालं, फेसबुक झालं, त्याच्यावरती जॉईन करू शकता, व्हॉट्सअपवरती आम्हाला मेसेज करू शकता. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. चैतन्य संकुल आणि त्याच्या अगदी समोर आहे आपलं डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर. बोलणार काही अजून? दादांना अजून बोलावंसं वाटतंय, हरकत नाही. काय बोलणार अजून?
काय नाही, फक्त आपले बदलापूरचे खूप खूप आभारी आहे मी.
असू द्या, असू द्या, हरकत नाही.
नाही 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 ह्यासाठी आभारी आहे की लास्ट टाइमला आम्ही खूप खचलो होतो, का की ॲक्च्युली यांनी सुद्धा आव्हान केलं होतं की कोणीतरी असेल तर पुढे या, मदतीचे हात द्या. पण आम्ही ते करायचं नव्हतं आम्हाला, कारण की आम्हाला काहीतरी नवीन करून दाखवायचं होतं. आणि माझ्या पोराचं खूप खच्चीकरण झालं होतं, तो आता उभरलेला आहे. त्याला आम्ही समजवलेलं आहे की स्ट्रगल हा महत्त्वाचा आहे, तर स्ट्रगल आपण धंद्यातून करू, कुणाकडे हात पसरून किंवा कुणाकडे मागून न करता.
आज सगळ्यात जास्त आम्हाला छान वाटतंय की आम्ही जी बातमी दाखवली होती तिच्यातून आज कुठेतरी म्हणजे चांगलं, अजून चांगलं झालेलं आहे.
चांगलं हा हा म्हणजे हेच हे सत्य आहे की आपले बदलापूर.
बरोबर
आणि मला मी तुम्हाला बोलायचं कारण हेच होतं की तुम्ही जी बातमी दाखवली होती त्यातून आम्हाला परत बदलापूरकरांनी खूप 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 म्हणजे भरपूर लोकांनी आम्हाला, आम्ही जरी आता कुठे इकडे फिरलो ना, दादा अरे तुझा व्हिडिओ बघितला, दादा अरे तुझा व्हिडिओ बघितला, बस आता दादाचा व्हिडिओ बघितला ना तर दादाला सपोर्ट करा.
बरोबर, खूप
आता सपोर्ट ह्यासाठी करा की फक्त तुम्ही एक वेळ येऊन आणि तुम्हाला जर खायची इच्छा झाली ना तर लहान मुलांना फ्रोझन नका खेळू.
दादाला सपोर्ट करा.
बस लोक काही बोलतायत की फ्रोझन आमचं फ्रोझन आहे, आमचं होममेड आहे, तर फक्त तुम्ही प्रदेशात चेक करा, पॅकेट कापलं गेलं की ते फ्रोझन. आमच्याकडे या चेक करा, आमचा डब्बा खोलला तुम्हाला त्या डब्यातून स्मेल येईल होम घरचा, त्याचा चांगला चांगला स्मेल येईल किंवा हा होममेड आहे. फक्त की फ्रोझन वाजलं तर आमच्याकडे तुम्ही इथं पाहिलं ना तर आमच्याकडे डीप फ्रीज नाही आहे. हे पण तुम्ही बघा, दाखवा, तुम्ही दाखवा, डीप फ्रीज नाही आहे आमच्याकडे, एक साधा फ्रीज आहे.
बरोबर आहे,
का की आमच्याकडे होम होममेड आहे. फ्रोझन आम्हाला सांगितलेलं एक महिना, दोन महिना, सहा सहा महिने सकाळचं बनवलेलं आपण संध्याकाळी घरी खात नाही, सकाळी बनवलेलं संध्याकाळी खात नाही, तर मग हे फ्रोझन फूड का खा?
बरोबर
तर तुम्ही सर्च करा आणि केमिकलयुक्त त्यात तुम्हाला टेस्ट भेटेल, टेस्ट त्यात घातलेली असते, टेस्ट तुम्हाला भेटेल, पण तुमच्या हेल्थसाठी चांगलं नाही. चार सहा महिने खावा, तुम्हाला हेल्थ पुढे तुम्हाला ऑटोमॅटिक सांगेल की हे चुकीचं आहे. पण आमचं तुम्ही कधीही खावा, आम्ही प्रोफेशनल नाही आहे, आम्ही घरगुती आहे. प्रोफेशनल लोक मिलावट करतात, आम्ही नो प्रोफेशनल, आम्ही घरी घरगुती आहे. जे आमचं घर आमच्यासाठी बनतं ते तुम्हासाठी देतो. म्हणून तुमच्या मुलांना वाचवा, तुम्ही स्वतः वाचा आणि फ्रोझनपासून दूर राहा, पॅकेटपासून दूर राहा, होममेड खा. जरूर तुम्ही बाहेरचं, लोक म्हणतात बाहेरचं नाही खायचं, बिंदास येऊन बिंदास खा, काय प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही माझ्या नंबर घ्या, घरापर्यंत या, कुठे बनतं ते दाखवा, मी तुम्हाला दाखवायला तयार आहे.
बरोबर. जरा आपला नंबर सांगा ना एकदा, कोणत्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा?
मी माझा nine eight nine two nine six four double nine four हा माझा नंबर आहे. कधीही तुम्ही या, दुपारी दुपार सकाळपासून तुम्हाला मी कटिंग चॉपिंग करताना दिसेल, दुपारी दोन नंतर मोमोज बनवताना दिसेल, तीन तीन चार नंतर मग ते मी सगळं भराभरी करताना दिसेल.
बरोबर.
बिंदास कधी या आणि मला सपोर्ट करा, एवढा की माझ्या मेहनतीला सपोर्ट करा, बस, बाकी काही नाही. माझ्या माझी मेहनत आहे, त्या मेहनतीला सपोर्ट करा. माझा पोरगा आठवीपासून करतोय, त्या त्याच्या त्याच्या मेहनतीला सपोर्ट करा, बस. मला बाकी काही मागणं नाही आहे.
करणार
आमची मेहनत आहे, बस त्याला सपोर्ट करा, बाकी काही नाही. तुम्ही या आणि होममेड खा, तुम तुम्ही खा, तुमच्या पोरांना खिलवा, तुमच्या नातेवाईकांना खिलवा, तुमच्या सगळ्या सगळ्या लोकांना खिलवा.
करणार दादा, कारण आज एक लाख दर्शक संख्या तुम्हाला बघते, पूर्ण संपूर्ण बदलापूर तुम्हाला बघतंय,
म्हणूनच मी बदलाव. आणि आणि हे जे माझे जुने कस्टमर आहेत ना, त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की दादांनो तुम्ही मला, तुमचं एक मी आभारी आहे की तुम्ही मला खूप सपोर्ट केला.
त्यांना आनंद होणार आज तुम्हाला बघून.
ह्याच एवढा सपोर्ट केला की तुम्ही मला फीडबॅक दिला, दादा तुझे मोमोज बेस्ट. साधे कोणी लेडीज आले बसले ना, दादा अरे पहिली वेळ खाल्ला मी, खूप छान तुझं. तर त्या ठिकाणी असताना ना मला एवढा तुम्ही फीडबॅक दिला ना, बस त्याचीच आता मी त्या फीडबॅकची परत वाट बघतोय की तुम्ही यावं आणि तुम्हाला सांगावं दादा अजून बेस्ट, तर मी अजून मी तुम्हाला सेवा देऊ शकतो.
छान, धन्यवाद दादा, धन्यवाद.
ठीक आहे. आणि सगळ्या बदलाकांचा मी आभार आहे, तुम्ही मला कमी वेळात जास्त सपोर्ट केल्याबद्दल. तिथे परत मला सपोर्ट करा आणि तुमच्या सुद्धा बदलावर आपल्या बद्दल खूप आभारी आहे.
हरकत नाही, हरकत नाही. धन्यवाद, धन्यवाद. तर हेच आनंद जे आहे आपल्याला प्रत्येक मराठी माणसाच्या चेहऱ्यावर बघायचा आहे आणि तेच आपण करणार आहोत बदलापूरकरांनो. तर तुम्ही सुद्धा या आणि इथले जे मोमोज आहेत, कुरकुरीत मोमोज आहेत, त्याचा आस्वाद घ्या. ठीक आहे, परत एकदा लोकेशन कव्हर करूया. चैतन्य संकुलच्या अगदी समोर आहे आपलं डिलिशियस स्नॅक्स कॉर्नर. चैतन्य संकुल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. जर तुम्ही या साईडने जरी आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार आपला, त्या साईडने जरी आला तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर इथे आपलं डीजे वन शोरूम सुद्धा आहे बदलापूर ईस्टला. तर हे बघा दादांनी कुरकुरीत मोमोज आणले. सध्या हे कोणते मोमोज आहेत?
हे कुरकुरे मोमोज आहेत.
हे सगळ्यात जास्त चालतात का आपले?
हा, हे कुरकुरे मोमोज आहेत, हे चालतात जास्त कस्टमर.
कशी प्राइस असते यांची?
ह्याची प्राइस आहे आता हे कुरकुरे मोमोज आपले हे हे चिकन कुरकुरे आहेत, हे चिकन एकशे चाळीस रुपये आहे.
ओके, हा,
इतर ठिकाणी तुम्ही जाल तर तुम्हाला ते वीस तीस रुपयानं महागच भेटणार आहे. आणि ही चटणी स्वतः आहे, ती चटणी स्वतः मी स्वतः बनवतो, ही होममेड आहे चटणी. आणि ह्याच ठिकाणी म्हणाल तर सगळं स्वतः मी बनवतो, म्हणजे कुणाच्या हातात कोण कारागीर नाही.
सगळं तुम्ही बनवलंय. किती वाजता उठत असाल तुम्ही हे सगळं करण्यासाठी?
मी सकाळी साडेसहाला उठून आपलं मार्केट करतो, गीते मार्केट, तिकडे जाऊन सगळं सामान जे काय लागणार सगळं आहे ते ते सगळे घरी आणून घरी स्वतः माझ्याकडे one bedroom kitchen, one bedroom आहे, तर एक बेडरूम मी तो ह्यासाठीच दिलेला आहे.
ओके, घेऊन येतात. हम्म सामानासाठी
आणि मी राहायला खरं म्हणजे मोहन पामला आहे. मोहन पाममध्ये माझा एक बेडरूम मी म्हणजे तुम्हाला कळेल की तो खूप हायजीनमध्ये आहे आणि मी त्या एका बेडरूममध्ये सगळं तयार करतो. असं नाही की कुठेही बनतं ते. बाकी तुम्ही नंबर तर दिलेलाच आहे, बिंदास या आणि तुम्ही चेक करा.
नक्की
आणि हे आपली स्पेशालिटी आहे की हे मोमोज आहेत ते आणि हे होम होममेड आहे, बस एवढंच आहे.
ठीक,
आणि बस बदलापूरकरांना सांगतो की मी या तुमच्यासाठी मी ते सदैव तयार आहे.
सपोर्ट करा.
मी आहे, माझा मुलगा आहे, फक्त या आणि आम्हाला सपोर्ट करा.
धन्यवाद.
आणि सपोर्ट म्हणजे असा करा की आमच्या मेहनतीला सपोर्ट करा. परत परत सांगतो तुम्हाला.
बरोबर आहे. नाही, तुम्ही त्या टायमाला मदत नाही घेतली तर आम्ही समजू शकतो.
हां, मदत ह्यासाठी नाही घेतली की आम्हाला काहीतरी करायचं होतं, आम्हाला परत आम्हाला मेहनत करायची होती, आम्हाला कोणाची सपोर्ट पाहिजे होता कसला की मेहनतीला सपोर्ट पाहिजे होता, म्हणून आम्ही परत उभं राहिलो, परत मेहनत केली, परत गाळा घेतला, परत आता आम्हाला त्याच्या शिक्षणाचं हे सगळं मॅनेज करायचं आहे.
बरोबर आहे, मेहनतीचा सपोर्ट.
तर तुम्ही फक्त आम्हाला मेहनतीला सपोर्ट करा.
आज आम्हाला असं वाटतंय की आपले बदलापूरची जीत झालेली आहे, असं आपलं बदलापूर जिंकलेलं आहे असं वाटतंय.
नाही नाही, बदलापूर जिंक, खरोखर बदलापूर जिंकलं आणि हे जिंकण्याचं काम तुम्ही पण केलेलं आहे, कारण की तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल केला आणि खूप जवळजवळ पूर्ण घराघरात व्हिडिओ, आम्ही त्या दिवशी आम्ही कुठेही दोघे फिरलो ना, कुठल्या दुकानात गेलो तर अरे तुझा व्हिडिओ दादा बघितला, खूप वाईट वाटलं, तुझा व्हिडिओ बघितला वाईट वाटलं, बस हे तुम्हाला वाईट वाटलंय ना, बस आता फक्त या आणि एक घरचं मस्तपैकी घरचं होममेड खाऊन जा, बस, बाकी काही सांगणार, केमिकलयुक्त खाऊ नका.
बरोबर. आ?
हा.
तर हे सगळं जे क्रेडिट आहे आपले बदलापूरचे जे संपादक आहे ॲडव्होकेट मनोज वैद्य सर त्यांचं आहे खरं तर. कारण आपण जर बघत असाल की आपले बदलापूरमध्ये अनेक अशा घडामोडी घडत असतात, परंतु त्या घडामोडी निर्भयपणे न घाबरता जनतेसमोर मांडण्याचं कार्य जे आहे आपले बदलापूरच्या माध्यमातून केलं जातं. अर्थातच आपले बदलापूर ही जी वृत्तवाहिनी आहे त्याचे संपादक आहेत ॲडव्होकेट मनोज वैद्य सर, आणि त्याचमुळे आज कुठेतरी एक मराठी माणसाच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद दिसतोय. तर खरंच मी स्वतः सुद्धा सरांना खूप धन्यवाद व्यक्त करेल आणि मला सुद्धा खूप प्राऊड फील होतंय की मी अभिमान वाटतोय की मी या चॅनलमध्ये काम करते खरंच. तर असंच आपण तुमच्या समस्या देखील असेल तर त्या सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करू. आपल्या बदलापूरचा नंबर सगळ्यांनी नोट डाऊन करा, कारण कुठल्याही अडचणीत असाल किंवा काही तुम्हाला आमची गरज लागली किंवा काही नवीन ओपनिंग असेल तर नक्कीच तुम्ही आमच्यासोबतही कॉन्टॅक्ट करू शकता. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. पुन्हा एकदा सांगते, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. तर कुठल्याही अडचणीत असाल, काही असेल तर सेव्ह करा आपले बदलापूरचा नंबर. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा आपण आयुषला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. खूप.